D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. वलखेड फाटा येथे अपघातात बर्डे दाम्पत्य ठार. दिंडोरी वणी रस्त्यावरील वलखेड फाट्यावर आयशर व कार यांच्यात झालेल्या अपघातामध्ये पती पत्नी जागीच ठार झाले, तर मुलगी गंभीर जखमी झाली आहे. जखमी मुलीला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहे. दिंडोरी तालुक्यातील वलखेड फाटा येथील दिंडोरी वजन काट्यासमोर कार क्रमांक एम एच शून्य एक बी वाय शून्य सहा एक्क्याण्णव व राधे ट्रान्सपोर्टचा आयशर टेम्पो क्रमांक एम एच शून्य पाच एफ जे एक्क्याऐंशी अठ्ठ्याऐंशी यांच्यात झालेल्या भीषण अपघात झालाय. करंजवण येथील सतीश राजाराम बर्डे वय त्रेचाळीस, पत्नी सुरेखा सतीश बर्डे वय चाळीस, मुलगी समृद्धी सतीश बर्डे वय सतरा हे तिघे कारद्वारे निळवंडी येथून नातेवाईकांकडून आपल्या करंजवण गावी परतत असताना सोमवारी रात्री दहा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास त्यांचा कारचा वरखेड फाट्याजवळील दिंडोरी वजन काट्याजवळ समोरून येणारी आयशरशी धडक होत तिघेही जण त्यामध्ये गंभीर जखमी झाले. त्यांना नाशिक येथील खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले असता पती पत्नी मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले, तर मुलगी समृद्धी गंभीर जखमी असून तिच्यावर उपचार सुरू आहे. या घटनेने दिंडोरी तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत दिंडोरी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांचे मार्गदर्शनाखाली हवालदार कमलेश देशमुख करीत आहे. यावेळी करंजवण येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. करंजवण गावावर शोककळा. करंजवण येथे सतीश बर्डे दाम्पत्य अपघातात मृत्यू झाल्याने करंजवण ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने बंद पाडला. करंजवण येथील ग्रामस्थांनी सकाळपासूनच संपूर्ण दुकाने बंद ठेवली, आपले दैनंदिन व्यवहार बंद केले. त्याचप्रमाणे माहेर असलेल्या सुरेखा बर्डे यांच्या निळवंडी येथेही शोककळा पसरली.